हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर शनिवारचाच व्हिडिओ मी तुमच्याशी आज शेअर करते, कारण रविवारी काय आपला व्हिडिओ येत नाही, एक दिवस सुट्टी असते. तर शनिवार म्हटलं की सगळ्या ताईंना माहीत आहे बाजार. जस्ट मी बाजार करून आले आणि बाजार करून आलं की मी सगळं आवरून जाते. किचन ओट्यावरती मला सगळा बाजार रिकामा करायचा असतो, म्हणून जातानाच बघा मी सगळं क्लीन करते. आणि मी आधी बाजारला जायच्या आधी ना व पोरींना सारखी माग लागते, खाऊन घ्या, काय करून घ्या, हे खाऊन नाही. मी जेव्हा बाजारात जाते ना तेव्हाच त्या जेवतात करतात. मग किती जरी आवरून गेलं की पसारा असा पडतो. तो पसारा थोडाफार मी इकडं हे केला, म्हणजे आवरला. किचन ओटा तर मी सगळा धुवून सकाळीच घेते, सगळं तिथलं पुसून घेतलं, कारण आता लगेच मुंग्या होतात उन्हाळ्यात. आणि किचन ओट्यावरती पण मुंगीचा खडू वगैरे नाही मारतायत, कारण पुरी कधी कधी खायचं वगैरे असं कि कारण माझा किचन ओटा नेहमी क्लीन आणि धुतलेला असतो, त्याच्यामुळं त्या कधी असं खाली ठेवतात वगैरे, म्हणून मी नाही ते खडू वगैरे वगैरे ओढत. पण मुंग्या कधीतरी असं काय अगदी भाताचा कण जरी पडला तर होतात, म्हणून मग ते पुसून घेतलं आणि सगळा बाजार सगळा आता वेगळा करते. तर उन्हाळा आलेला आहे आणि भाज्या टिकवणं, त्या स्वच्छ करणं, त्याचं पण आता एक टास्कच असतं. आणि एकतर उन्हाळ्यात खरं सांगू कुठल्या अशा भाज्या वगैरे खाऊ वाटत नाही, कारण आपण म्हणजे अजून तर इतका उन्हाळा आलेला नाही, पण जेव्हा एकदम उन्हाळा असतो त्या तेव्हा.
चला तर ताईंनो बघितलं आजच्या बाजारचे दर काय असे तुम्हाला मी सांगत नाही, तोंडी सांगते. एकदम एकदम स्वस्त आमच्या इथला बाजार होता, म्हणजे काय बोलायचं नको. सगळं दहा रुपयाला. वाटाण्याच्या शेंगा मी तीस रुपयाच्या किलो आणलेत, एक किलो वाटाणा आणलाय तीस रुपये किलो फक्त. एकदम अगदी ताजी ताजी मिरची बघा, नुसती शेतातनं तोडून आणलेली मिरची पंधरा रुपये पावशेर फक्त. दोडका सुद्धा दहा रुपयाचा पावशेर, एकदम म्हणजे तोडून आणला, इतका छान दोडक्याचा वास येतोय ना ताजा मस्त. शेवग्याच्या शेंगा दहा रुपये. कांद्याची पात पण एवढी मोठी बघा ही, फक्त दहा रुपये. आणि जास्त काय पालेभाज्या आणल्या नाही, पावटा आणि फरसबी तर नेहमी इकडं महाग असते. म्हणजे ही बीन्स पंचवीस रुपये वीस रुपये पावशेर असतं, पण दहा रुपये फक्त होतं. चिरमुरे आणले. फ्लॉवरचा एवढा फ्रेश ताजा फ्लॉवर बघा, दहा रुपयाचा एवढा गड्डा. दुधी सुद्धा एकदम ताजा, याचं देठ सुद्धा आत्ताच तोडलेलं कापलेलं दिसतं, इतकं ताजा दुधी आहे, तोही दहा रुपयाला. आणि क फळं आणली तर मोठ्याच्या मोठं कलिंगड यायला सुरुवात झाली, एवढं मोठं कलिंगड पन्नास रुपयाचं आणलेलं आहे. आणि बाकी फळं आणली, द्राक्ष यायला लागलेले आहेत, द्राक्ष महाग आहेत, पन्नास रुपयाची पावशेर नाही, अर्धा किलो आणली. असल्या मोठ्या मोठ्या संत्रा पण आणल्या, संत्रा आणल्या शंभरच्या सव्वा किलो. आणि सफरचंद आणलेले आहेत, सफरचंद दीडशे रुपये किलो. तर असा एवढा बाजार केला. आज जास्त भाज्या वांगी वगैरे काही आणलं नाही, कारण बऱ्याच त्यांच्या मला कमेंट्स येतात की तुम्ही नॉनव्हेज खात नाही का, खात नाही का. तर आम्ही नॉनव्हेज खातो, पण उपवास होते ना माझे, म्हणून आम्ही मग ते तीन महिने जे असतात तेवढे कुणीच खात नाही, पोरं खात नाहीत कोणच, म्हणजे आमच्यात सगळीच पाळतो आम्ही. तर आता झालं, काल माझं उद्यापन झालं, तुम्ही पाहिलंच. आणि मग आता नॉनव्हेज खायला सुरू होईल. मग नॉनव्हेज सुरू झालं की आदिती अनुष्काला शक्यतो मी अंड देते.
म्हणजे त्या खातात आणि डॉक्टरांनी अनुष्काला द्यायला सांगितले. पण आता उन्हाळा सुरू होईल आणि उन्हाळ्याचा अजून इतका पण उन्हाळा सुरू नाही झाला तोपर्यंत बाजारात जायला इतकं इतकं डोक्याला ताप होतोय ना, असं वाटतंय नकोच बाजारातच नको, इतका थकवा येतो ना खरंच. तरी आम्ही आता चार वाजता बाजारात गेलेलो, इथून पुढं तर हळूहळू पाचच टायमिंग करायचं, त्याशिवाय म्हणजे बाजार हीच होत नाही. तर असा बाजार आणला, आता तो फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि हो, कालच्या काल जो मी व्हिडिओ अपलोड केलेला होता ना व्रताचा, तर त्याच्यावर इतक्या साऱ्या कमेंट आलेल्या आहेत ना, तर म्हटलं ह्याच्यानंतर मी पुढं तो व्हिडिओ कंटिन्यू करते, म्हणजे तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं देते तुम्हाला, जेणेकरून असं फेस टू फेस बोलल्यावर जरा माणसाला हे वाटतं ना, बरं वाटतं असं व्हॉइस ओव्हर देऊन बोलण्यापेक्षा. तर पुढचा व्हिडिओ मग मी तो तसा कंटिन्यू करते, नाहीतर इथंच उभा राहून मग मी तुमच्याशी बोलते. तर तोही पुढचं जे काही तुमचेच प्रश्न आहेत त्या ताईंचे काही जे असतील ते ते मी तुम्हाला सांगते. तर आता पहिला मी बाजार भरते. आधी ती आज कधी नव्हते, आम्ही उपवास वगैरे चालू असले तर बाहेरचं पण खात नाही, म्हणजे काय जस शक्यतो करून असं खायचं काय बाहेरचं आणत नाही घरात मी. आणि पदार्थ तर मी घरीच बनवते, तुम्ही पाहिलं. तर आधी ती भेळ आणायला गेले, आता ती भेळ घेऊन येईल, मग आम्ही भेळ खाऊ, मग मी तुमच्याशी बोलते. तोपर्यंत मी सगळा बाजार एवढा भरून घेते. आता काय लय नाहीये, वेगळा तर केलाय, वाटाणा तेवढा लगेच सोलून टाकणार आहे. मेथीची पेंडी सुद्धा बघा दहा रुपयाला फक्त, दम ताजी. आणि मला वाटतंय हा एक आणि पुढचा एखादा किंवा फेब्रुवारीचा एंडिंग पर्यंत बाजार असा राहील. मार्च स्टार्ट झाला, तो जो पक्का उन्हाळा सुरू झाला ना, मग काय हे दहा रुपयाने पावशेर आपण खातोय, मग काय ती पेंडी दहाला मिळते, तीस चाळीस रुपयाच्या खाली येत नाही. एवढासा दुधी वीस पंचवीस तीसच्या खाली येत नाही. प्ला पावशेर फ्लावर सुद्धा तीस रुपयाला असतो उन्हाळ्यामध्ये. वांगी बिंगी सगळं महाग असतं. हाय तोपर्यंत खाऊन घ्यायचं, परत कडधान्य खायचे. चला तर आता हे मी ठेवून घेते पहिलं, परत खूप वेळ होतो मग.
तर असे बाजारचे दर दर होतील. आणि जसं की म्हटलं, मला वाटतं ह्या एक पंधरा दिवसच एवढे दर राहतील, नंतर उन्हाळाच आहे. आणि म्हटलं मी की उन्हाळ्यात ह्या अशा पालेभाज्या म्हणजे आपण जे काही पातळ भाज्या वगैरे करतो ज्याच्यात कांदा टोमॅटो वगैरे घालतो, एकतर त्या उन्हाळ्यात टिकतही नाहीत आणि त्या नं म्हणजे खाऊ पण वाटत नाहीत. खरंच उन्हाळ्यात ना लई प्रॉब्लेम होतो जेवणाचा. थंडीत वगैरे गरम गरम सगळ्या भाज्या असं काय कडधान्य केली तर जातात, तरी पण असं नाही होत. सगळा बाजार वगैरे भरला, सगळं आवरलं. आणि इकडे आज खूप दिवसांनी असं मी भेळ आणलेली बाहेरची, शक्यतो करून मी घरात करते पण आता इथं मिळते, तर आधी तिला म्हटलं घेऊन ये. तर छान अशी भेळ आणलेली होती आणि ती ओली भेळ होती, मग खाऊन घेतली. कारण शनिवार बाजार म्हणलं की बघा गावाकडे ही पद्धतच आहे, काहीतरी आणून खाल्ल्याशिवाय ते समाधान मनाला मिळत नाही. तर इकडे आता भेळ मी पण खाते, आदिती अनुष्का पण खात आहेत. आणि आजचा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं पुढे मी दिलेली आहेत.
ज्या काही परवा दिवशी कालच्या क व्हिडिओमध्ये, म्हणजे मी तो आजच अपलोड केला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये क आलेल्या कमेंट्स तर त्याच्या मी उत्तरं देते. कमेंट्स वाचायला म्हणजे वाचूनच सांगते. तर मधू एरवले ताईंची कमेंट होती की ताई साडी खूप छान दिसते, ताई सुहासनींना जेवायला सांगितलं नाही का, मला पण हे व्रत करायचं आहे, जरा डीप माहिती सांग ना. तर खरं सांगू, उद्यापनाला सुवासनी घालावे असं काही त्यात नियमच नाहीये. खीर देणं, हळदी कुंकू देणं आणि पुस्तिका देणं हे खरं त्या म्हणजे हे आहे व्रतात लिहिलेलं आहे. आणि सगळ्यात सोपं सांगू का ताईंनो तुम्हाला, ज्या बऱ्याच ताईंचा आत्ता मी चालू केलंय, मला चालू करायचं आहे, मला माहिती दे, दहा रुपयाला त्याची व्रत पुस्तिका येते. तर ती पुस्तिका एक व्रतचं ती पुस्तिका ना आणायची आणि माझाच व्हिडिओ चालू केलेला आहे. तर मी ते सांगत होते की एक दहा रुपयाला ती पुस्तक मिळतं वैभवलक्ष्मी व्रताचं, सगळ्यांना माहिती आहे. आता तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये तर पाहिलं, ते पुस्तक आणायचं, त्याच्यावर ना सगळं व्रत मांडण्यापासून सगळी माहिती लिहिलेली आहे. आणि ना कधीही व्रत चालू करायचं असेल तर कुणी आपल्याला पुस्तक दिलेलं असतं ना त्याच्यावरती व्रत नाही चालू करायचं, आपलं आपलं पुस्तक आपल्या पैशानं नवीन आणायचं आणि मग व्रत सुरू करायचं. पण जर तुम्हाला कधी मिळालेलं असेल कुणाकडून किंवा नसेल, पुस्तक एक दहा रुपयाचं असा आणा, त्याच्यावर बरोबर मांडणी लिहिलेली आहे, सेम पद्धतीनं करा, वाचत वाचत जर तुम्ही सुरुवात केली, आज शुक्रवार आहे बाबा आणि तुम्ही सुरुवात केली आहे वैभवलक्ष्मी व्रताला, तर ती त्याची मांडणी कशी आहे, त्याला काय सामान लागतं ते दुपारीच काढून ठेवा, जास्त काही लागत नाही. एक अंगठी लागती आणि श्रीयंत्र असावं असं बिलकुल नाही. जे पुस्तक आपण पुसतो ना तर त्या पुस्तकात मागं श्रीयंत्र असतं, नंतर प त्याची पूजा करायची पुस्तक उलटं ठेवून आणि असं. तर सगळ्यात साधं सोपं जर व्रत कुठलं असेल तर ते वैभवलक्ष्मी व्रत आहे. म्हणून म्हटलं की मी सांगण्यापेक्षा कुठलं व्हिडिओ बघण्यापेक्षा, कारण मी माझ्या अनुभवावरून सांगते की मला कुणी किती सांगू दे समोरनं की ते असं मांडायचं असतं, ते तसं मांडायचं नाही. जेव्हा माझ्या पुढं येतं मग मी व्रत ती वाचते. आता वैभवलक्ष्मीचं कसं झालं, आमच्यात पहिलं माझ्या लग्नापासूनच, मी लग्नाच्या आधीपासूनच तुम्हाला म्हटलं की माझे मिस्टर पूजा क म्हणजे उपवास करायचे, ते वा मांडायचे, तर त्यांचं बघूनच मी मांड मांडते तसंच त्यांनी कसं मांडत होते. आणि नंतर नंतर तर ते लेट यायचे म्हणून मीच पूजा मांडून ठेवायची, ते नुसते आल्यावर पोथी वाचायचे असं. त्याच्यामुळे मला ती इतका चौदा एक तेरा चौदा वर्ष झालं ती सवय आहे की पूजा मांडायची. भले मी पहिली करत नव्हती कारण मला पोरांची जबाबदारी तिने होती, तेव्हा मी उपवास व्रत वगैरे करत नव्हते आणि तर मिस्टर करत होते म्हणून ते मी मांडायचे. तर त्या ताईंचं म्हणणं होतं की आता सुवासिनींना जेवू असं नाहीच आहे, म्हणजे त्याच्यात लिहिलंच नाही की सुवासिनींना जेवू. हा इच्छा आहे तुम्हाला घालायचे तर उलटं चांगलंच आहे, म्हणजे दु दुधात साखर म्हणतात ना तसंच आहे की व जर उद्यापन आहे तर अकरा सुवासनी घातलेत किंवा पाच सुवासनी जेवायला घातलेत तर पो पुरणपोळीचा स्वयंपाक करून किंवा छोले पुरी मी जसं काल केलं तसं तरी ते सुद्धा चांगलंच आहे. पण आमचं आता कसं दरवर्षीच हे माझं असतं, दरवर्षी म्हणजे दरवर्षीच मांडणार आहे मी, मांडते आणि करते. तर मग त्याच्यामुळे मी काही सवासणी वगैरे नाही घालत. आपलं खीर देणे किंवा कोण शृंगारचं सामान देतं काय देतं. पोतीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की अकरा एकवीस सुवासनी किंवा सात कुमारिका सात सवासनी अशा बोलवून त्यांना हळदी कुंकू देऊन व्रतपुस्तिका म्हणजे पोती ती एक पोती देऊन त्यांना हळदी कुंकू लावून खीर खायला देणे. साधं सिंपल आहे, त्याच्यात आपण काही ॲड करायची गरज नसते नेहमी. आणि खरं सांगते, वैभव लक्ष्मी व्रताचा अनुभव नेहमी मी सांगते की चांगलाच आहे. असं नसतं की की सारखं वैभव पैसा मिळावा म्हणून त्या देवीला असं करा, ते तर सगळ्यांना लागतो जगायसाठी पैसा हा पाहिजेल आहे. पण एक श्रद्धा असते वे प्रत्येकाची वेगवेगळी, किंवा असतं एखाद्याला म्हणजे होतं ज्याच्यात बघा लक्ष्मीची सेवा सेवा केली जाते ना वेगवेगळ्या प्रकारे, त्याचं व्यवस्थित म्हणजे असतं. म्हणजे असं आपलं मी माझ्या अनुभवावरनं तर तुम्हाला सांगते की वैभव लक्ष्मी व्रत करणं एवढं सुद्धा अवघड नाही, एकदम सोपं आहे. पुस्तक आणा तुमचं तुम्हीच मांडा. आता माझ्या तुम्ही सर्च करा आपल्या चॅनलवरती, पहिल्यापासूनच्या पहिले जितके झालेत ना माझे तेवढे सगळे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, कसं मांडायचं काय मांडायचं डिटेलमध्ये मी टाकलेलं आहे. Maharashtrian vlogger Gauri सर्च करा आणि असं टाका की वैभवलक्ष्मी व्रत, की तुम्हाला माझे व्हिडिओ सगळे पटपट ते त्या रिलेटेड खाली पडतील. आणि ते बघून म्हणजे मी माझ्या माझं सांगते की मला असं कुणी सांगितलंय की असं मांड तसं मांड, जसं की मी म्हटलं मला ते तसं जमतच नाही ताईनो, त्याच्यामुळे ना मी पुस्तक आणते वाचते. मला स्वामींचे अकरा गुरुवार करायचे होते, तर मला म्हणजे मी व्हिडिओ बघितले कसे करायचे काय, तर त्यात इतकं इतकं ते यूट्यूबला तर ते मागच्या दोन वर्षात तुम्ही पाहिलं, मागच्याच वर्षात किंवा त्याच्या मागच्या वर्षात त्या स्वामींचं इतकंही केलेलं लोकांनी, इतकं असं होईल तसं होईल, म्हणजे ज्याला श्रद्धेनं करायचं त्याला सुद्धा भीती वाटेल, इतकं त्याचं भीतीदायकच सगळ्यांनी केलं, असं केलं तर तसं होईल, तसं केलं तर तसं होईल. <clears throat> असं म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे किती सोशल मीडियावर स्वामींचं त्यांचं महत्त्व आहे, पण ही जी लोकं आहेत ना मागं, त्यांनी सगळं ती वावडं उठवलेलं आणि तसलं काही नसतं, भीती नसती काही नसती, असंच करा तसंच करा. म्हणजे जे माणूस श्रद्धेने करायचं आहे, ज्याला मनात आलंय की मी स्वामींची सेवा करते, मी असं करते, तर त्या माणसांना भिवूनच ती माणसं सेवाच करायची नाहीत असं झालेलं. तर मला पण अकरा गुरुवार करायचे होते ना मागच्या दोन वर्षात, तर ते मी सरळ माझ्याकडे पोती होती ना त्यातले मी केले. म्हणजे त्यात जसं लिहिलेलं की काही नाही, त्या स्वामींच्या गुरुवारला तर तुम्ही काय मांडू नका, स्वामींचा फोटो असेल त्याच्या पुढं खडी साखर ठेवा, एक फुल फोटोला व्हा आणि नुसतं पोती वाचा दिवा लावून, बास एवढंच ते पारायण आहे अकरा गुरुवारचं. पण नंतर नंतर किती बापरे ते ऊत आला, तो कमी झाला आता सगळा. एका प्रत्येक गोष्टीला एक स्पेसिफिक वेळ असतो, तो त्या ह्याच्यात बहरतो आणि ते ते कमी होतं. तसं ते स्वामींच्या ह्याचं झालं. म्हणजे काय मागच्या दोन वर्षात लोकांनी असं वाटलं की म्हणजे मला असं कुठल्या ह्याचं नाही करायचं, मी सुद्धा स्वामींचं सेवा म्हणजे भक्तच आहे, पण त्याच्या हे सोशल मीडियावरती त्याच्याबद्दल जे काय काय आलं ते ना खूप भयानक होतं. म्हणजे मला ती कुठलीच गोष्ट पटली नाही. त्याच्यामुळं मी जास्त बघत बसत नाही देवाचं जर काय करायचं आहे तर मी पुस्तक आणते, पोथी आणते, त्यातलं वाचणे, बघणे, करणे. त्याच्यामुळे बऱ्याच ताईंचं ते होतं. आणि एका ताईचं तर होतं की मी उपवास सुरू केलेत पण लहान बाळ आहे ते बरोबर पोथी वाचताना रडतं. हो, तो एक अनुभव सांगते की जोपर्यंत तुम्ही म्हणजे एखादं व्रत उद्यापन केलं ना, हमखास त्या दिवशी चिडचिड होणार, कुणीतरी आगाऊपणा करणार, कुणीतरी काय. मी पोथी वाचायला बसले ना तर मी आदिती अनुष्काला सांगून बसते, त्यांचा क्लास चालू व्हायचा ऑनलाईन, की दंगा करू नका मी पोथी वाचते. तरी आदिती अनुष्का बाहेरच पळ, अशा जाणार नाहीत, गोल गोल घराला वेडच घाल, काय तर पाण्याचंच वाजव, नळ सोड, असं करतात. तो देव पण आपली परीक्षा त्या टाइमला व्रत एखादं करताना मात्र बघत असतो, ह्याचा ह्याच्यावरती माझा विश्वास आहे. आणि ह्याच्या आधीचं पण मी सांगते की मी त्या व्हिडिओमध्ये पाहिलं का माझ्या मिस्टरांनी आधीपासून हे व्रत करत होते ते, तर ते दर शुक्रवारीच त्याचं ना उद्यापन केलं ना काही केलं, उठायचं दर शुक्रवाराला उपवास करायचा, संध्याकाळी यायचं, पोथी वाचायची, म्हणजे चांगलंच आहे. पण ते त्यात लिहिलंय की संकल्प करा तुम्ही अकराचा करणार आहे, एकवीसचा करणार आहे, नंतर उद्यापन करा आणि परत कंटिन्यू चालू करा. अकरा झाले, आता माझं काल अकरा शुक्रवार झाले तर मी उद्यापन काल केलं, आता पुढच्या शुक्रवारपासून परत मी करू, उद्यापन करा आणि परत सुरू करा. तर आमच्यात काय केलं तर कितीतरी वर्ष काय माहिती त्याच्या आधीची किती वर्ष नंतरची, माझ्या लग्नानंतरची तेवढी वर्ष पाच सात वर्ष सलग ते शुक्रवारचं पूजा मांडायची आणि करायची ना, त्याचं उद्यापन केलं नाही, तसं करून पण नाही चालत. कुठलंही असलं ना तर उद्यापन वगैरे करावं. तर काय व्हायचं नंतर नंतर आदिती अनुष्का तेजस तिघं पण लहान असायचे आणि ते उशिरा यायचे आणि मग ती पूजा वा वाचायला आणि साडे दहा अकरा वाजायच्या. मग मी दर शुक्रवारी माझी चिडचिड व्हायची, दर शुक्रवारी वाद विवाद ते घरात पूजा असून व्हायचं. मग त्याचं कारण तेच असतं, आपण जी ती गोष्ट ज्या त्या ह्याला केली ना तर ते बरोबर होतं. आणि खरं सांगते म्हणजे आपण कुठलंही व्रत ही करू दे, कुणाला तरी घरात फेफरं म्हणतात ना, फुटतं ते फेफरं येतं तसं येतच, कोणतरी एक आडवं पडतंच, इतर वेळी नाही पण हे, कारण मी बऱ्याच गोष्टी करते ना, मला त्याचा अनुभव असतो, पण आता मला माहीत झाले, पण त्यातनं आपण घाबरायचं. जसं की त्या ताईंचं एक होतं की मी पोथी वाचायला बसले की लहान बाळ शी करतं शी करतं, लहान बाळ काही करू द्या ताईंनो, काही त्याचं नसतं. तुम्हाला उठायला लागलं पोथी वाचताना तर उठायचं, ज्यांची लहान बाळ आहेत ना देवाला समजतं. कालचा इन्सिडन्स सांगते माझा. मी कुंकुमार्चन करायला घेतलं, कुंकुमार्चन करताना श्रीयंत्रावरती उठायचं नसतं, इकडे तिकडे बघायचं नसतं, कारण एकशे आठ वेळा आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं, तर ते कंटिन्यू करायचं. मी अगरबत्ती लावली, माझी काल पूजा वगैरे तुम्ही पाहिलं, मी अगरबत्ती लावली, सगळं केलं आणि मी कुंकुमार्चन करायला बसले आणि नेमका जो अगरबत्तीचा पूर्ण धुवा आहे ना तो एकदम असा नरड्यात गेला माझा, कारण मी मंत्र टॅबवर म्हणजे मोबाईलवरती मंत्र लावते, नवार्ण मंत्र, म्हणजे ते काउंट चुकत नाही म्हणून, आणि त्या पद्धतीने मी करते. तर माझ्या ना नरड्यात असला म्हणजे असला ठसका उमसला, पाक असं ढेकर म्हणजे इतकं येऊन ना मला पित्त बाहेर पडलं. तर माझे किती जवळजवळ एक चाळीस पंचेचाळीस ही करून झाले असतील, म्हणजे कुंकुमार्चन आणि पुढचे राहिलेले ना, तर मला उठावंच लागलं. मी मोबाईल तिथे स्टॉप केला. उठावं म्हणजे मला जो ठसका लागला तो मला पाक उलटी, म्हणजे पूर्ण माझं ही डोळ्यातनं पाणी किती वेळ थांबत नव्हतं एवढा वेळ. तर मग मी उठले, स्टॉप केलं, थांबले. नंतर ना बाहेर असं मला पित्त पडल्यागत झालं थोडंसं, तोंड धुतलं मी परत, हात धुतला, तोंड पुसलं आणि परत देवापुढे येऊन बसले. राहिल्यापासून परत मी मोबाईलवरती नवार्ण मंत्र लावला आणि तिथून पुढं कंटिन्यू केलं. तर आता काय मग देवापुढं खोकत खोकत काय म्हणजे <laughs> श्वास बंद पाडायचा का आपला, असं नसतं. काही घाबरायचं नाही, काही पण होते, कोणतंही व्रत करा, काय हुवा. मी म्हणजे मी त्या माइंडचे, आणखीन काही जण असतात की त्याला जास्त असं हे करत बसतात, तसं नाही करायचं. करा, चुकू दे, चुकतो म्हणून उलट देव मला कळत नाही की असं चुकलं म्हणून काय देव शिक्षा देणार आहे? नाही, उलट देव म्हणतो ह्याच्या मागे एवढं व्याप आहे, तर हे माझी श्रद्धा करते, माझी भक्ती करते, तर उलट त्यातनं चांगलंच देणार आहे की लहान मुलं वगैरे दमवतायत करतात. आणि खरं सांगू का, ज्यांची लहान मुलं आहेत त्यांनी कुठले व्रत वगैरे काय करतच जाऊ नका. मुलं मोठी होऊ देत, आपली स्वतःचं स्वतः त्यांना कळायला लागू दे. आपण सांगितलं की शांत बसतील एवढी, म्हणजे आता माझी कशी आहेत आदिती अनुष्का साधारण एवढी तेवढी होऊ देत, पहिली दुसरीला जाण्यासारखी मुलं तुमची होऊ देत मग करा. त्याच्या आतली जर लहान मुलं असतील तर खरंच करू नका. काही देवाला सगळं कळतं की हिच्या मागं काय आहे काय नाही, आणि देव बरोबर सगळं हात जोडलेलं सुद्धा मानून घेतो. जास्त स्ट्रेस घ्यायचा नाही देवाचं करताना. म्हणून मला ते कसं होतं, सगळ्या त्यांच्या कमेंट असतात की सगळं परफेक्ट तुझं होतं, म्हणजे वेळेत करते, पूजा केली, स्वयंपाक एवढा केला, सगळं दिवसभर त्याच्या आधी स्वच्छतेचं. तर माझं तेच असतं की रिलॅक्स माइंडनं मी करते. उशीर झाला तर ते पूर्ण होणारच आहे, काय झालं तर ते कंप्लीट करायचंच आहे, मग असं निवांत. म्हणून मग कोणतीही पूजा करताना जर लहान मुलं असतील तर काही नाही, देव कुठं जात नाही, श्रद्धेने वाकला ना तरी देवापर्यंत पोचतं, म्हणून मी सांगते. कारण मला माहीत आहे, मी जोपर्यंत माझी तिन्ही मुलं आता ही मोठी होत होत नाहीत ना तोपर्यंत मी काही देवाचं करत नव्हते. तुम्हाला तर माझी पहिली अवस्था सांगितलं तर सगळे हसताला. देवपूजा सुद्धा मला रोजची रोज करायची होत नव्हती. आधी ती अनुष्का लहान होते तेव्हा कधीही मी देवपूजा करायची, संध्याकाळी पण करायची. संध्याकाळी म्हणजे तेव्हा तर घरात असा पसारा असायचा ना, खरं सांगते सगळीकडे माझा पसारा असायचा, पण मला काही वाटत नव्हतं तेव्हा. मी काय करणार, मी एकटी होते, माझी मुलं मला तेव्हा पहिली प्रायोरिटी मुलं होती, तर ती मोठी केली. आता झालं, माझी ती प्रायोरिटी मी कंप्लीट केली माझ्या ह्यानं केवढी आहे तेवढी. आणि मग आता झालं, त्यांची ते करताय करत, मग मला वेळ मिळाला आता हे करायला. त्यामुळं थांबा, गडबड करू नका, काही देव कुठं जात नाही. कर्म चांगले ठेवा, सगळं चांगलं मिळतं. आणि वैभव लक्ष्मी व्रताचं आणि एका ताईचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की घरासाठी कोणतं म्हणजे काहीतरी सांग. तर मी आता दुसऱ्यांच्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं, म्हणून मी त्यांना ताईंना सांगितले की स्वतःचं घर होण्यासाठी तर सुपारीचा तो गणपतीच्या सुपारीचा जो आहे ना तो करा म्हटलं. आणि घर होण्यासाठी किंवा आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण कोणत्याही देवाचं व्रत काही करू शकतो. शुक्रवार आहेत म्हणजे कितीतरी असतात, कुठल्या पण देवाचा उपवास वगैरे, आपल्या एक श्रद्धा म्हणून चांगलं. कारण जेव्हा आपण उपवास किंवा असे व्रत वगैरे करतो तेव्हा आपण पूर्ण सगळ्या रीतीनं शुद्ध असतो, स एकदम स्वच्छ आपण राहतो, आपलं मन स्वच्छ असतं, श्रद्धा असते, तेव्हा आपलं कसं देवापर्यंत पोहोचतं चांगल्या मनानं. मग देव तेव्हा मला वाटतं असं प्रसन्न होत असेल, मग ते आपली इच्छा पूर्ण होत असेल, असं पण असेल. आणि देवाची सेवा कधी कुठे कशी केली तरी चालतील, लय टेन्शन घ्यायचं नाही चुकलं तर. मला किती म्हणजे बुडलं काय झालं, मला कधी असं होत नाही की मी देवाचं करते आणि कधी काय झालंय, पडलंय, सांडलंय, मोडलंय, मग मला असं जास्त डिप्रेशन आलं, टेन्शन नाही, मी रिलॅक्समध्ये. आता काय हातातनं पडलं म्हणून ते तुटलं असं म्हणजे असं होतं, आपण मुद्दाम करत नाही ना, मग झालं आपल्या हातून चुकून तशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे वैभव ज्यांना व्रत करायचं आहे तर त्यांनी पुस्तकांना त्यातलं वाचत वाचत तुम्ही पूजा मांडा. पहिल्या शुक्रवारी जशी पूजा मांडल्या तशीच पुढच्या शुक्रवारपासून मांडत जायचं. साधी सिंपल आहे, सात वाजताच. फक्त एवढं आहे की आपण दुसरे ते पोती वगैरे वाचतो त्या दिवसभरात कधीही वाचल्या तरी चालतात. वैभवलक्ष्मीचं मात्र तिन्ही सांजेचं मांडलं. हा पूजा जर तुम्ही सकाळी मांडली तरी चालते, दुपारी सकाळी कधीही तुम्ही पूजा मांडा वैभवलक्ष्मीची. पोती वाचताना तेवढं साडेसहा सात. आणि पूजा जर तुम्ही दुपारी मांडून घेतलेली असेल किंवा सकाळी मांडली असेल तर पोती वाचायला दहा मिनिटं सुद्धा लागत नाहीत, एवढी त्याची कहाणी लहान आहे ताईंनो. त्याच्यामुळे मी सांगते सगळ्यांना की पुस्तक एक आणा, त्यात वाचा, सगळ्यात साधं सोपं. आणि तरीही तुम्हाला नसेल वाटेल तर Maharashtrian vlogger Gauri वैभव लक्ष्मी व्रत असं सर्च करा तर तुम्हाला सगळे माझे व्हिडिओ येतील. तर बडबड करण्यात बघा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झाला. चला तर मग मी आता ताईंनो व्हिडिओचा इथंच एंड करते. जवळजवळ साडेसहा वाजलेत संध्याकाळचे. अजून मला घरातला जरा ब थोडाफार इकडं तिकडं कपडे हे सगळा पसारा आवरायचा आहे. आधी ते अनुष्काला होमवर्कला पण बसवायचा. मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चला सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय, शुभरात्री.